गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भारतातील एकमेव उभा महादेव पार्वती मंदिर हे परभणी जिल्ह्यातील मानवत येथे आहे. दरवर्षी चैत्र शुद्ध अष्टमीला उभा महादेव पार्वतीच्या विवाहाची परंपरा आहे. तसेच एक दिवस अगोदर महादेव पार्वतीला हळद लावली जाते. पंधरा एप्रिल रोजी संध्याकाळी पारंपरिक पद्धतीने हळद लावण्याचा सोहळा संपन्न झाला. यावर्षी या विवाह सोहळ्याचे यजमान गोपी किशन सिकवाल परिवार व जोशी परिवार हे आहेत. आज सोळा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी उभा महादेव पार्वती यांचा शुभ विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन उभा महादेव पार्वती संस्थान व आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. दोन मुली आणि तिसऱ्या मुलीनंतरही आणखी दोन मुली झाल्याने अठरा महिन्याच्या मुलीची हत्या केली आणि तिचा मृतदेह पुरला. तर दुसऱ्या मुलीची जीभ कापणाऱ्या आई नुरानी शाहिद शेख, वडील जाहिद सलमत शेख यांना मुंब्रा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या नराधमांनी पाचवी मुलगी झाल्याने आणि आजारी असल्याने मुलीची हत्या केली आणि तिचा मृतदेह पुरल्याची कबुली दिली. दीड वर्षाच्या चिमुरडीची हत्या अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घडली. तर चिमुरडी लबीबा शेख हिच्या हत्येनंतर दाम्पत्याने एकोणीस मार्च रोजी रात्री अडीच वाजेच्या सुमारास मृतदेह पुरला. मात्र चार एप्रिल रोजी संतोष महादेव या बनावट नावाने प्राप्त झालेल्या अर्जामुळे खुनाचा गुन्हा उघडकीस आला. अटक दाम्पत्याला न्यायालयात नेले असता अठरा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने पोलिसांना दिले आहेत. छेडछाडीला कंटाळून आठवीच्या वर्गातील मुलीचं टोकाचं पाऊल उचलल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलांकडून होणाऱ्या छेडछाडीला कंटाळून अल्पवयीन मुलीने जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. आठवी इयत्तेत शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केल्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या मुलीने टोकाचं पाऊल उचलल्याने कुटुंबावर शोककळा पसरली आहे. शाळेतून येता जाता ही मुले पीडित मुलीला वारंवार त्रास देत होती. दोन मुलांकडून वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून अखेर शाळकरी मुलीने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करत टोकाचं पाऊल उचललं आहे. एका प्रकरणात अकोला पोलिसांच्या वागणुकीने अक्षरशः क्रूरतेचा कळस गाठला आहे. सदरक्ष नायक खलनिग्रहनायकचं बिरुद घेतलेल्या पोलीस दलातील अकोट पोलिसांनी अधिकाऱ्यांनी राजेश जवरे या पोलीस उपनिरीक्षक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खलपुरुषा नाही तर लाजवणारं काम केलं आहे. पोलिसांच्या मारहाणीमुळे एका संशयिताचा मृत्यू झाला आहे. आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला असून हे प्रकरण पोलिसांनी दोन महिन्यापासून दडपून ठेवलं आहे. दोन महिन्यांपूर्वी एका गुन्ह्यातील आरोपाखाली संशयित म्हणून अकोट शहर पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं होतं. या दरम्यान पोलिसांकडून त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा देत असल्याची घोषणा एम I am पक्षाचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी वैजापूर येथे झालेल्या जाहीर सभेत केली आहे. भाजपला हरवण्यासाठी आम्ही आनंदराज आंबेडकर यांच्या सोबत आहोत, तेथील मतदारांनी त्यांना मतदान करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. तर दुसरीकडे जाहीर सभेत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या विरोधात जोरदार टीका करत असताना वंचित आघाडीच्या विरोधात मात्र एकही शब्द त्यांनी काढला नाही. त्यामुळे आगामी काळात वेगळं समीकरण तर जुळणार नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. शिवसेनेच्या महिला आमदार भगिनींना वेश्या म्हणणारे संजय राऊत हे सध्या शरद पवार यांचीच वेश्यागिरी करत आहेत. केवळ खोटे आरोप करून निवडणुकीच्या तोंडावर खासदार श्रीकांत शिंदे यांना बदनाम करून उबाठा उमेदवार कसा जिंकून येईल याकरिता चाललेले हे केविलवाणे प्रयत्न आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर केले गेलेले आरोप करणारा व्यक्ती हा स्वतःच पत्राचाळीचा घोटाळा करून जेलची हवा खाऊन बाहेर आलेला आहे, हे महाराष्ट्राची जनता जाणून आहे, असा शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांनी संजय राऊतांवर शाब्दिक प्रहार केला आहे. नवी मुंबईतील कोपर खैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मागील अनेक महिन्यांपासून मोबाईल आणि इतर वस्तू चोरीच्या घटना घडत असताना पोलिसांनी चोरी गेलेले मोबाईल आरोपीसह हस्तगत करून चोरी गेलेले मोबाईल आणि इतर वस्तू पीडित नागरिकांना परत केले असून जवळपास सत्तावीस लोकांना मोबाईल परत केले आहेत. उर्वरित नागरिकांना वस्तू परत केले जाईल. ही सर्व कारवाई पोलिसांनी झारखंड, हरियाणा, वेस्ट बंगाल आणि इतर ठिकाणाहून चोरीचा माल हस्तगत केला आहे. महायुती सरकारच्या वतीने विकासाची कामं गतिमान स्वरूपात चालू आहेत, हे पाहून विरोधकांना घाम फुटला आहे. निवडणुकीच्या तोंडावर जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरिता काहीतरी खोटा आरोप करायचे, पण खरं हे आहे की श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि आपला दवाखाना या माध्यमातून गोरगरीब जनतेला फायदा झालेला आहे. विरोधकांना आवाहन करते की खोटे आरोप करू नये, संभ्रम निर्माण करणं बंद करावं, अशी प्रतिक्रिया शिल्पा बोडखे यांनी दिली आहे. चोवीस एप्रिल रोजी रत्नागिरीमध्ये अमित शहा यांची जाहीर सभा होणार असून बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडून झाली आहे. भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोदजी तावडे सुद्धा हजेरी लावणार असून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचा तिढा कायम उमेदवार ठरण्या अगोदरच भाजपकडून स्टार प्रचाराची घोषणा करण्यात आली आहे. मोदी सरकारच्या विरोधात खांद्याला खांदा लावून उभ्या राहणाऱ्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांची लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच जूनमध्ये होणाऱ्या विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. कारण गेली अठरा वर्ष या मतदारसंघातून निवडून येणारे शिक्षक भारतीचे कपिल पाटील हे यंदा निवडणुकीच्या रिंगणात नसले तरी त्यांच्या पक्षातर्फे उभ्या ठाकलेल्या उमेदवाराला दोन महिन्यासाठी उद्धव सेनेच्याच उमेदवाराशी दोन हात करावे लागणार आहेत. तेव्हाही दोघांपैकी कोण आघाडी धर्म पाळत माघार घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.